पैसे देण्यास नकार दिल्याने तरुणास मारहाण. मिरज गांधी चौक पोलिसात चौघांविरूध्द फिर्याद. पैसे दिले नाहीत याचा राग मनात धरून माणिकनगर येथील फुटबॉलच्या ग्राउंडवर तरुणास चार जणांनी शिवीगाळ करत मारहाण केली. गांधी चौक पोलीस ठाण्यात या प्रकरणाची फिर्याद देण्यात आली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की लन अँथनी फ्रान्सिस वय 19, शाळा नंबर 25 मागे ख्वाजा वसाहत मिरज हा तरुण 23 रोजी सायंकाळी 7च्या सुमारास माणिकनगर येथील फुटबॉल ग्राउंडवर फुटबॉल मॅच खेळून बसलेला होता. तेथे तन्वीर काझी, आसिम काझी, रितेश कुर्णे वय एक अनोळखी तरुण सर्व राहणार माणिकनगर असं चौघाजण त्याच्याजवळ आले. तन्वीर याने लनकडे पैशाची मागणी केली. लन याने पैसे देण्यास नकार दिला. त्याचा राग येऊन तन्वीर याने लनला काठीने मारहाण केली. इतरांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी तन्वीर काझीसह 4 जणांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.